नमस्कार द्राक्ष बागायत बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि Grape Master यूट्यूब चॅनलमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे दव धुकं वाढलंय, कवळ्या स्टेजेस आहे, 1 ते 25 स्टेज हाय रिस्क पिरियड, कवळे पानं, मुळी चालू नाहीये, सकाळी सकाळी दव धुकं येतंय, मधीच पाऊस येतोय, तर त्या ठिकाणी आपल्याला डावणी निर्मूलन मोहीम एक आम्ही लिफलेट तयार केलं आहे. हे लिफलेट बघा तुम्ही, ह्या लिफलेट तुम्ही ऑनलाईन आमच्या प्रतिनिधीला फोन करा आणि डावणी निर्मूलनसाठी काय काय करायचं त्याचं एक तुम्हाला शेड्यूल, एक माहिती आम्ही दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला आमचे प्रतिनिधी लगेच तुम्हाला तुमचा फेसबुकला तुम्ही हा व्हिडिओ असणार आहे, फेसबुकला तुम्ही टाका की मला डावणी निर्मूलनाची PDF पाहिजे, आमचे प्रतिनिधी तुम्हाला तात्काळ ती PDF तुमच्या मोबाईलमध्ये नक्की टाकतील. तर डावणी निर्मूलनासाठी Boardo चे स्प्रे घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. Boardo सारखं औषध अजून तयार झालेलं नाही आहे, तर छाटणी झाल्या झाल्या Boardo चे स्प्रे होते. त्याच्यानंतर बरेच शेतकरी 2 फुलं ह्या बाजूला, 2 फुलं त्या बाजूला अशा पद्धतीनं स्प्रे घेत आहे पहिले 10-20 दिवस, परंतु इथेच मोठी गेम होते, इथेच आपण चुकतो मित्रांनो. हे वर्ष ह्या बाजूला 4-5 फुलं, ह्या बाजूला 4-5 नोजल अशा पद्धतीनं स्प्रे घेण्याचं दिवस हे आहे तुमचा 8वा दिवस असो, 10वा दिवस असो, 15वा दिवस असो, 20वा दिवस असो, ह्या बाजूला 4 नोजल, ह्या बाजूला 4 नोजल गच्च स्प्रे करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पहिल्या दिवसापासून तुम्हाला अर्धा लिटर 1 लिटर औषध जास्त लागेल, परंतु 2 फुलावरती खेळ तुम्ही ह्या वर्षी करू नका. कृपया 2 फुलावरती खेळ करू नका. पहिल्या दिवसापासून फुल डोस घ्या, फुल पाणी घ्या, 300 ते 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. त्याचबरोबर चांगलं पेनेट्रेशन, चांगलं कव्हरेज आणि चांगलं कॉन्सन्ट्रेशन औषधाचं हे गेलंच पाहिजे, तर आणि तर तुमच्याकडचा असणारा डावणी आणि करपा हा जागेवरती आपण थांबू शकतो. घाबरायचं काहीच कारण नाही. सगळ्या बागा एकखटी छाटणी होत आहे, हे फार चांगली गोष्ट आहे की एका वेळेस आजूबाजूच्या बागा छाटणी होत आहे आणि त्यामुळे आजूबाजूचा इनोकोलम, शेजारचा इनोकोलम 100% कमी होतोय आणि एक फार मोठं ॲडव्हान्टेज देखील आहे. आणि त्यामुळे अजून बरेच मुद्दे आहे, काय काय औषध घ्यायचं याच्याविषयी सविस्तर शेड्यूलमध्ये आम्ही दिलेलं आहे. पोगस स्टेजमध्ये तुम्ही भेलजोचा वापर करा, नवीन मॉलिक्युलचा वापर करा. सकाळी सकाळी तुम्हाला कॉन्टॅक्ट औषध घ्यायचं आहे, बाग सुकेपर्यंत वाट पाहायची नाही, कारण रात्रीपासून पाणी थपथपून जर पानावर राहिलं तर सकाळी कुठेतरी त्याचे बीजाणू रात्रभर ते पानामध्ये राहून, पानावरती राहून ते बीजाणू आतमध्ये एंट्री करतात आणि मग 10-15 दिवसांनी प्रचंड डावणीचा प्रकोप, प्रचंड डावणीच्या चटक चांदण्या आपल्या बागेवरती दिसतील. मग त्यासाठी आजपासून आपल्याला काम करायचे की पहिले 25 दिवस आपण दररोज सकाळी दव धुका असेल तर पहिले सकाळी कोसूटचा हात घ्या, ब्लायटॅक्सचा हात घ्या, क्युप्रोफिक्सचा हात घ्या, कोसाईडचा हात घ्या, M45 घ्या पहिले 15 दिवस, अँट्राकॉल घ्या, कुमानियल घ्या. पहिलं एक बुरशीनाशक जर ओलावा असेल, दव धुका असेल तर पहिलं सकाळी सकाळी पानावरती एक कॉन्टॅक्ट बुरशीनाशक 6 वाजता, जे सकाळी उठल्या उठल्या बागेत फवारा आपला कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा गेलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर 11-12च्या पुढे किंवा संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी खूप उशिरा देखील तुम्ही 4च्या पुढे अजिबात स्प्रे घेऊ नका. तुमचे स्प्रे 3-4ला संपले पाहिजे, जेणेकरून 6-7 वाजेपर्यंत तुमचा बागेतला जो स्प्रे आहे तो सुकून गेला पाहिजे. कारण 7-8ला परत दव असेल आणि तुम्ही 7-8ला परत स्प्रे करत असाल तर हे दव धुकं अधिक तुमचा स्प्रे अजून जास्त आर्द्रता, एक मायक्रो क्लायमेट तुमच्या बागेमध्ये तयार होईल आणि त्या ठिकाणी डावणी करप्याला पूरक वातावरण अजून तुम्ही आ बैल मुझे मार त्याप्रमाणे अजून तिथं तुमच्या बागेचं जास्त नुकसान होऊ शकतं. त्यामुळे संध्याकाळचा स्प्रे 3-4च्या आसपास संपवा. सकाळचा एक स्प्रे पावसामध्येच, पाण्यामध्येच, दव धुक्यामध्येच 7च्या आत संपवा. संध्याकाळचा स्प्रे 4च्या आत संपवा. सकाळचा स्प्रे 7च्या आत आपला गेला पाहिजे सकाळी सकाळी. नंतर तो चांगला सिस्टमिक स्प्रे असेल वातावरण बघून किंवा कॉन्टॅक्ट औषध, सकाळी जो कॉन्टॅक्ट औषध मारला तेच कॉन्टॅक्ट औषध तुम्ही पुन्हा 12-1-2 वाजता स्प्रे करू शकता किंवा चांगलं वातावरण असेल तर चांगलं सिस्टमिक आहात देखील घेऊ शकता. खूप चांगले बुरशीनाशक आहे, खूप चांगले बुरशीनाशक आहे, त्याचा तुम्हाला वापर नक्की करायचा आहे. पण हे बुरशीनाशकांचा वापर करताना आपल्याला रेसिड्यूचं देखील मॅनेजमेंट, ते रेसिड्यूचं देखील नियोजन आपल्याला करायचं आहे. तर ही PDF Downey आणि करप्याचं निर्मूलन मोहीमची PDF तुम्ही आम्हाला नक्की फेसबुकला आणि व्हॉट्सअपला कॉमेंट्समध्ये टाका, तुमचा नाव नंबर टाका, आमची प्रतिनिधी तुम्हाला डावणी निर्मूलन मोहीमची PDF त्वरित पाठवतील. आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं असेल तर डाउनलोड करून घ्या आणि एक सच्चा शेतकरी, एक सच्चा दोस्त म्हणून Grape Master हा आपला सक्का मोठा भाऊ म्हणून तुम्ही त्याचा वापर नक्कीच जास्तीत जास्त करा. आजूबाजूच्या मित्रमंडळींना देखील वापर अतिशय कमी किमतीत, अगदी आम्ही ही फॅसिलिटी तुमच्या सेवेसाठी एक सेवा म्हणून करतोय, फायदा किंवा बिझनेस अजिबात नाही. ही एक स्टार्टअप आहे आणि खऱ्या अर्थाने सोशल स्टार्टअपमध्ये जायला पाहिजे होतं, परंतु चाललंय ती तुमची तुम्ही काय म्हणून तुम्ही काम करता हे महत्त्वाचं आहे, लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवताय हे महत्त्वाचं आहे. मग त्याला काय स्वरूप द्यायचं, कोणती पार्टनरशिप असो, प्रायव्हेट लिमिटेड असो, स्टार्टअप असो किंवा काय असेल ते, तो गोष्ट दुय्यम आहे. पण हे अतिशय महत्त्वाच्या हिंट्स ह्या वर्षी आपली बाग वाचवण्यासाठी Grape Masters ॲप तुम्ही नक्की वापरा. ग्रेप मास्टरचे यूट्यूबचे व्हिडिओ देखील वापरा. व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून मी एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो की पुढच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की घड छोटा राहतोय, घड जिरतोय, स्टोरेज नाही आहे आणि अशा या आणीबाणीच्या काळामध्ये आपल्याला घडाचा सांगाडा करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही बघितलं असेल, मी बऱ्याच बागा बघितल्या, आयटमच्या काही व्हरायटी बघितल्या किंवा इतरही काही व्हरायटी बघतो की घडाचा सांगाडा असा प्रचंड असतो आणि ह्या घडाचा सांगाडा तयार करण्यासाठी आपल्याला फक्त पहिले 20 दिवस आपल्या हातामध्ये छाटणी करेपासून तर पहिल्या 20 दिवसामध्ये जो शेतकरी चांगला काम करेल त्याचाच घडाचा सांगाडा चांगला होणार आहे. आणि घड्याच्या सांगाड्यावरती मी नवीन व्हिडिओ करतोय, लगेच तो तुम्हाला उद्या मिळणार आहे. आत्ता जास्त ह्याच व्हिडिओमध्ये खूप जास्त बोललेलो आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी सेपरेट करतोय. तर घडाचा सांगाडा कसा करायचा, आणीबाणीमध्ये किंवा कमी स्टोरेजमध्ये घडाचा सांगाडा कसा करायचा यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि अद्यापही तुम्ही Grape Master app download केलं असेल तर डाउनलोड करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा आणि तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि अजून काय तुमच्या बागेतला प्रॉब्लेम असेल तो देखील आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवता येईल आणि तुमच्या समस्यांचं उत्तर देता येईल. धन्यवाद.